संध्याकाळी काय आपल्याला टाइम भेटणार नाही, लाईव्ह घ्या वेळच भेटत नाही. काय होतंय, संध्याकाळी लाईव्ह घ्यायचं म्हणलं की लेकरांचा अभ्यास वगैरे राहतो, त्याच्यामुळं लाईव्ह घेता येत नाही आपल्याला संध्याकाळी. लाईक डन केलं बाबा, धन्यवाद. कुणी केलं लाईक डन? नमस्कार नमस्कार नमस्कार. हां हां, नमस्कार नमस्कार.
कोण आहे का?
शेतकरी जीवन. पुढंच कुठं चालते काय की.
कोण?
नमस्कार. संध्याकाळचा लाईव्ह तुमच्याकडं शेतकरी जीवन आहेत का गेला? संध्याकाळचा लाईव्ह तुमच्याकडं बरं का. लावलं का लग्न मग? लावलं लावलं, पण काय म्हणते मी, लाईव्ह संध्याकाळचं तुमच्याकडे.
मामी.
बोलच नाही. अय, क्लिअर दिसतंय का शेतकरी जीवन? का ते मुंगी आल्यासारखं दिसतंय? घ्या मिरच्या खाल्ल्यावर. काय घ्या मिरच्या खाल्ल्या? घ्या मिरच्या खाल्ल्यावर म्हणजे म्हणजे काय मला कळलं नाही की घ्या मिरच्या खाल्ल्यावर.
कोण म्हणते?
हम्म.
मामी.
क्लिअर दिसतंय का म्हणते मी तर. मिरच्याच्या खळ्यावर घ्या, मिरच्याच्या खळ्यावर. हा हा हा, मिरच्याच्या खळ्यावर होय. मिरच्याच्या खळ्यावर का मग तुम्हाला काय कुठं नांगरावर जायचंय होय मिरच्याच्या खळ्यावर घ्यायला?
दाखव दाखव. तिकडे गेली वरी गाडी.
मम्मी, मामी म्हणते की चला बाय. दिसतंय चांगलं, दिसतंय चांगलं म्हणते मामी. काय झालं?
मेसेज करतात की दिसतंय दिसतंय चांगलं, चला बाय. बरं बरं बरं. चला बाकीचे कमेंट करा सीसीवरचे. कुठे गेले सगळेजण? कमेंट करेना. काय बी खायचंय होय त्याला. वाचू नका बाबा कमेंट, मार खाता.
नाही.
कमेंट करा पटकन.